नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत लक्ष्मी स्वरूप झाडूच्या खाली रात्री ही एक वस्तू लपवून ठेवल्यामुळे माता लक्ष्मी कशाचाच विचार न करता आपल्या घरात प्रवेश करतील व आपल्या घरात त्या स्थिर होतील. ज्या घरात माता लक्ष्मी स्थिर होतात त्या घरात धनधान्य सुख समृद्धी स्थिर होते, म्हणजेच टिकून राहते. तर मंडळी, हा उपाय आपण योग्य दिवशी व योग्य वेळी केलात तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतील. आपणास धनवान होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. झाडू संबंधी अशी माहिती आपल्या धर्मशास्त्रात सांगितलेली आहे. अशी दुर्मिळ माहिती जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. जाणून घेऊया झाडू संबंधी महत्त्वपूर्ण माहिती, जसे की झाडू कोठे ठेवावे व झाडू कोठे ठेवू नये, त्याचबरोबर झाडू कधी खरेदी करावे व झाडू कधी खरेदी करू नये, तसेच झाडू कोणत्या दिवशी घराबाहेर फेकावे याविषयीची सुद्धा माहिती असणे खूप गरजेचे आहे. झाडू संबंधी हे नियम पाळलात तर माता लक्ष्मी आपल्यावर पैशाची वर्षा करेल. जर झाडू संबंधी या चुका तुम्ही केलात तर माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होतील. माता लक्ष्मी ज्यांच्यावर नाराज होते त्यांना पैशाच्या अभावी गरिबीचा सामना करावा लागतो. झाडूच्या संबंधी अशा चुका जर तुम्ही सतत सतत करत असाल तर विश्वास ठेवा, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपणास कधीही मिळणार नाही. झाडूचा संबंध माता लक्ष्मीशी जोडला जातो. ज्या व्यक्तीने झाडूचा योग्य पद्धतीने उपाय शिकला तर त्याला साक्षात लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. वास्तुशास्त्रानुसार झाडूला योग्य दिशेला ठेवलात तर महालक्ष्मीचा वरदान आपणास प्राप्त होईल. तर मंडळी, आपणास झाडू संबंधी 3 उपाय करायचे आहेत, 3 नियम आपणास पाळायचे आहेत. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद व वरदान आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. माता लक्ष्मीची आपल्यावर व आपल्या कुटुंबावर कृपा व्हावी, लक्ष्मीच्या कृपेने आपण जीवनात उन्नती करावी, माता लक्ष्मी आपल्या घरात वास करावी. पूर्ण श्रद्धेने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माता लक्ष्मीची आपल्यावर व आपल्या कुटुंबावर कृपा व्हावी, लक्ष्मीच्या कृपेने आपल्या जीवनात आपण उन्नती करावी, माता लक्ष्मी आपल्या घरात वास करावी. पूर्ण श्रद्धेने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात घराला मंदिर म्हटलं जातं. यामुळे धर्मशास्त्रात सांगितले आहे की घराला मंदिराप्रमाणेच साफ व स्वच्छ ठेवावे, तरच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. कारण लक्ष्मीला स्वच्छता व पवित्रता खूप आवडते.
तर मंडळी, ज्या घरात स्वच्छता नाही त्या घरात माता लक्ष्मीचा वास नसतो. याविरुद्ध जे घर स्वच्छ ठेवलं जातं, वेळोवेळी झाडून काढलं जातं किंवा झाडूचा अपमान किंवा झाडूला चुकीच्या दिशेला ठेवलेलं असतं, त्या घरात गरिबी, अडचणी, कष्ट, त्रास, मनस्ताप, भांडण, तंटे, मतभेद होऊ लागतात. घराची कधीही उन्नती प्रगती होत नाही. तर मंडळी, रात्रीच्या अंधकारामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करते. यामुळे सूर्योदयाच्या वेळी झाडू मारून घरातील नकारात्मक ऊर्जा घराबाहेर कचऱ्याच्या रूपात बाहेर जाते. ज्या घरात सूर्योदयाच्या आधी किंवा सूर्योदय झाल्यानंतर लगेचच झाडून काढलं जातं किंवा फरशी पुसलं जातं, अशा घरात माता लक्ष्मी हसत हसत प्रवेश करते. यामुळे घरात बरकत सुद्धा येऊ लागते. झाडू प्रत्येकाच्या घरात असतो, पण झाडूविषयी या चुका जर तुम्ही करत असाल तर आपल्या मागे कष्ट, दरिद्रता लागू शकते. याविरुद्ध झाडूचा योग्य उपयोग करत असाल तर खरंच माता लक्ष्मीची कृपा व आशीर्वाद आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, काही लोकांच्या बाबतीत असं घडत असतं, आपल्या घरात पूर्वी पैसा येत होता, आता येत नाही. पूर्वी आपला व्यापार चांगला चालत होता, आता चालत नाही. नोकरीत काही अडचणी आहेत, कर्ज फिटत नाही. याचं कारण म्हणजे माता लक्ष्मी कुठं ना कुठं आपल्यावर नाराज झालेली आहे. झाडू चुकूनही ईशान्य व दक्षिण पूर्व दिशेला चुकूनही ठेवू नका. झाडू ठेवण्याची उत्तम दिशा म्हणजे उत्तर पश्चिम दिशा किंवा पश्चिम दिशेला आपण झाडू ठेवू शकता. त्याचबरोबर झाडू उलटा कधीही ठेवायचा नसतो किंवा बेडच्या खाली, सोफ्याच्या खाली किंवा मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर झाडू चुकूनही ठेवू नका. यामुळे वास्तुदोष लागत असतो. याचा परिणाम आपणास खूप वाईट प्रकारे भोगावा लागतो. झाडू कोणाच्याही नजरेला पडणार नाही याची काळजी मात्र घेतली पाहिजे, कारण झाडू माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. आपण पैसे कसं लपवून ठेवतो तसेच झाडूला सुद्धा ठेवलं पाहिजे, कारण झाडू ही माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. झाडू कधीही शनिवारीच खरेदी करावा व जुना झाडू सुद्धा शनिवारीच घराबाहेर करावा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे झाडूला कधीही पाय मारू नये. चुकून आपला पाय लागला असेल तर माता लक्ष्मीची माफी मागावी. तर मंडळी, लक्ष्मी स्वरूप झाडूला वेळोवेळी धुतलं पाहिजे. झाडू धुणाऱ्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकावे. यामुळे झाडू घरात मारल्यामुळे घरात पवित्र वातावरण निर्माण होतं.
तर मंडळी, झाडूला कधीही ओलांडून पुढे जाऊ नये, याचा दोष आपणास लागतो. यामुळे आपली उन्नती प्रगती होत नाही. सूर्यास्ताच्या वेळी कधीही घर झाडू नये, माता लक्ष्मी घरातून निघून जाते. झाडूला कधीच खराब ठिकाणी ठेवू नका. हे झाले झाडूचे नियम. याचे पालन आपल्या दैनंदिन जीवनात केलेच पाहिजे. आता आपण झाडूच्या खाली ही एक वस्तू ठेवल्यामुळे माता लक्ष्मी धावत आपल्या घरामध्ये प्रवेश करते याविषयीची माहिती पाहूयात. तर मंडळी, गुरुवारी किंवा शुक्रवारी हा उपाय आपण करायचा आहे. गुरुवारच्या किंवा शुक्रवारच्या रात्री आपले सर्व काम झाल्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर आतल्या बाजूने झाडू बाहेर मुख करून आपणास ठेवायचा आहे. त्याच्या खाली 5 काळे मिरे ठेवायचा आहे. सकाळी उठल्या उठल्या प्रथम आपण घर झाडून काढतो, त्यावेळी कचऱ्याच्या सोबत ते मिरे पण कचऱ्यात टाकावे. यामुळे रात्री घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा प्रवेश केलेली होती ती घराबाहेर निघून जाईल व घरात प्रसन्न व ताजी सकारात्मक ऊर्जा राहील. तर मंडळी, आपणास लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आमंत्रित करण्यासाठी, लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर व्हावी म्हणून हा उपाय आपण नक्की करून बघा. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत लक्ष्मी स्वरूप झाडूचे नियम, त्याचबरोबर लक्ष्मीला आपल्या घरात बोलावण्यासाठी, लक्ष्मीला आपल्या घरात आकर्षित करण्यासाठी झाडूच्या खाली 5 किंवा 7 काळे मिरे ठेवायचे आहे. यामुळे माता लक्ष्मी खरंच आकर्षित होते व आपल्या घरामध्ये प्रवेश करते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.